आई मला छोटीशी बंदूक दे ना. बंदूक घेईन शिपाई होईन. ऐटीत चालीन एक दोन तीन. आई मला छोटीशी मोटार दे ना. मोटार घेईन ड्रायव्हर होईन. गावाला जाईन पॉम पॉम पॉम. आई मला छोटेसे विमान दे ना. विमान घेईन पायलट होईन. आकाशी जाईन भर भर भर. आई मला छोटीशी बाहुली दे ना. बाहुली घेईन तिजला मी सजवेन. ती संगे नाचेन छुम छुम छुम.